कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
म्हसळा शहरात गुटखा विक्रेत्यांवर पोलिसांची कारवाई. मुंबई येथून ट्रॅव्हल्समध्ये आणतात विमल गुटखा. म्हसळा शहरातील नाक्यावर असणाऱ्या एक टपरीवर धाड टाकून म्हसळा पोलिसांनी प्रतिबंधित असणारा विमल नावाचा गुटखा 10 सप्टेंबर रोजी रात्री जप्त केला आहे. अच्छेलाल लवजारी धीमर उर्फ डब्बू, राहणार नवानगर व इतर काही पानटपरीवाले मुंबई येथून बोर्ली येथे नेहमी जाणाऱ्या ट्रॅव्हल्समध्ये महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला विमल नावाचा गुटखा आणत असल्याची खबर म्हसळा पोलिसांना मिळाली होती. याच खबरच्या जोरावर म्हसळा पोलिसांनी सापळा रचून अच्छेलाल लवजारी धीमर याच्या टपरीवर आणि घरी धाड टाकली असता त्याच्या घरी महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला 15,286 रुपयांचा विमल नावाचा गुटखा जप्त करण्यात आला. सदर कारवाई उपअधीक्षक अभिजित शिवथरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कहाळे, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर येडवले व कर्मचाऱ्यांमार्फत करण्यात आली. आरोपीकडून अधिक माहिती घेतली असता तो मुंबई येथील शंकरलाल चौरसिया याच्याकडून माल विकत घेऊन खायच्या पानाच्या टोकरीत माल आणत असल्याची कबुली दिली. म्हसळा शहरासहित जिल्ह्यातील अनेक भागात मुंबई येथून येणाऱ्या ट्रॅव्हल्समधून सर्रासपणे गुटखा वाहतूक करण्यात येत असून म्हसळा पोलिसांनी केलेल्या कारवाईमुळे निदर्शनास येत आहे. आरोपी अच्छेलाल लवजारी धीमर उर्फ डब्बू व मुंबई येथील शंकरलाल चौरसिया या दोघांवर म्हसळा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून एकाला अटक करण्यात आली आहे. रायगड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक पदाची धुरा आंचल दलाल यांच्या हातात आल्यापासून त्यांनी जिल्ह्यातील सर्व बेकायदेशीर धंदे बंद करण्याचा धाडस दाखवला असल्यामुळे आणि म्हसळा पोलीस सतत बेकायदेशीर धंद्यांविरोधात करत असलेल्या कारवाईमुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. KK न्यूजसाठी नईम दळवी, म्हसळा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या KK news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.